अरे वा, आले तुम्ही, परत आले, आलेच आहेत तर थांबा आणि व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करून जा आणि हो, व्हिडिओ पूर्ण बघून जावा. आज ना भाजीला काही नव्हतं हे मला टेन्शन पडलेलं होतं. तुम्हाला पण आजच टेन्शन पडलं आहे का? तर मग नका टेन्शन घेऊ. आज आपण बनवणार आहोत झणझणीत ठेचा. तर चला न वेळ घालवता आपण वळूया ठेच्याकडे. मग काय, गॅस पेटवला, गॅसवर ठेवला तवा, तवावर टाकल्या मस्तपैकी झणझणीत हिरव्या मिरच्या, त्यानंतर मस्तपैकी त्यात टाकला लसूण, त्यानंतर शेंगदाणे टाकले, जिरे टाकले, थोडंसं तेल टाकलं, हे सर्व व्यवस्थित भाजून घेतलं. भाजल्यानंतर काढून घेतलं, थंड करायला ठेवलं आणि खलबत्त्यात टाकून दे कुटाकट दे कुटाकट कुटून काढलं. मग काय, मस्तपैकी आपला झणझणीत इथे कुटल्यानंतर ठेचा तयार झाला. एक मस्त भाकर टाकली, भाकरीवर टाकला ठेचा, तेल टाकलं आणि वा आ हा हा, काय झाला आपला ठेचा तयार. तर मग आवडला तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा.